सुमनला तिच्या नवऱ्याने केशवने लग्न झाल्यानंतर त्याच्यासोबत घेऊन न जाता सासरीच त्याच्या आईची सेवा करायला ठेवून गेला. सुमन मन लावून तिच्या सासूची सेवा करायचा प्रयत्न करत होती, पण तिची सासू मात्र घरावर स्वतःचा ताबा ठेवण्यासाठी कायम तिला ओरडत रागवत असायची. घरात त्यांनी एक विचित्र नियम बनवला होता की घरातले सगळे राशन, किचनमध्ये उपयोगी येणारे सामान त्यांनी त्यांच्या खोलीत ठेवलं होतं. जेवण बनवताना रोज तिची सासू लागणारे सामान मोजून मापून देत असायची. ते बघून सुमनला खूप विचित्र वाटत असायचं, कारण तिच्या माहेरी रेशनचे सगळे सामान समोर ठेवलेलं असायचं, पण इथे तर तिची सासू एवढ्या कोत्या मनाची होती की डाळ तांदळाचा डबा पण त्या सुनेच्या भरोशावर ठेवत नव्हत्या. त्यामुळे सुमन पण जास्त काही बोलत नव्हती. पण रोज जेवण बनवताना ती कोड्यात पडलेली असायची, कारण रोज सासूच्या समोर असं जेवण बनवण्यासाठी मागायला जाताना तिला असं वाटायचं की ती सासूसमोर भीक मागत आहे आणि तिची सासू खूप गर्वाने तिला डाळ, तांदूळ, पीठ अगदी मोजून मापून देत असायची. त्यात त्यांना वेगळाच आनंद मिळत असायचा. असं करून त्यांना असं वाटायचं की त्या त्या घराच्या मालकीण आहेत आणि त्या त्यांचा मालकी हक्क असा दाखवत असायच्या. जेवताना कधी अचानक पाहुणा घरी आला तर बिचाऱ्या सुमनला तिच्या वाटणीचं जेवण त्या पाहुण्याला द्यायला लागत होतं आणि परत तिची सासू जेवण करायला सामान पण देत नसायची. उलट तिला दोन चार बिस्किटं देऊन म्हणायची की बिस्किटं खाऊन पाणी पिऊन तुझी भूक मारून टाक. सुमन पण तिच्या सासूला जास्त काही बोलू शकत नव्हती, कारण तिला भीती वाटत होती की ती काही बोलली आणि तिच्या सासूने भांडण केलं तर. सुमनला असं नवऱ्याशिवाय राहायला, सासरी राहायला अजिबात आवडत नव्हतं. अधूनमधून सुट्टी घेऊन तिचा नवरा तिला भेटायला यायचा. तो आला की सुमन खूप आनंदात असायची. तिला अचानक समजलं की ती आई होणार आहे. ही बातमी समजल्यावर तिच्या सासूला तिची काळजी घ्यायची नव्हती, त्यामुळे त्यांनी लगेच तिला माहेरी पाठवून दिलं. सुमनला पण छान वाटलं की चला, अशा अवस्थेत तिला सासरी राहायला लागणार नाही, अशा वातावरणात तिचं बाळ वाढणार नाही. सुमनने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सुमनची डिलिव्हरी झाल्यानंतर केशव पण सुट्टी घेऊन पंधरा दिवस राहायला आला. सहा महिन्यानंतर तिची सासू तिला आणि बाळांना सासरी घेऊन परत आली. आता तिला मुलांच्या सोबत सासूचे नखरे पण उचलायला लागत होते. सगळ्यांची कामं करून करून ती थकून जायची, पण तिच्या सासूच्या तोंडातून मात्र दोन प्रेमाचे शब्दसुद्धा कधी ऐकायला मिळत नव्हते. बघता बघता तिची मुलं तीन वर्षाची झाली. एक दिवस तिच्या सासूने सांगितलं की आज रात्री जेवायला दोन पाहुणे आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे छान चवदार असं जेवण बनवून तयार ठेव.
मग सुमन सासूकडून जेवण बनवण्यासाठी लागणारे सामान घेऊन आली आणि तिने जेवण बनवलं. पण घरी दोन पाहुणे येण्याऐवजी चार पाहुणे आले. तिच्या सासूने खूप प्रेमाने त्यांचे स्वागत केले. खूप प्रेमाने त्यांना जेवायला घातलं. पाहुणे जेवण गेल्यानंतर सगळं जेवण संपलं, कारण तिच्या सासूने मोजून मापून सामान दिलं होतं. सुमनचं मन घाबरलं. जर आज सासूने परत सामान दिले नाही तर तिला उपाशी झोपायला लागणार, कारण आता तिला उपाशी राहायला जमत नव्हतं. पाहुणे जेवण गेल्यानंतर ती सासूच्या जवळ आली आणि म्हणाली, सासूबाई, सगळं जेवण संपलं आहे, मुलं पण उपाशी आहेत आणि मला पण खूप जोरात भूक लागली आहे. तुम्ही जराशी सामान काढून द्या ना. तिचं बोलणं ऐकून तिची सासू रागात म्हणाली, हे बघ सुनबाई, जर दोनच्या जागेवर चार पाहुणे आले म्हणून काय झालं? मी त्यांना जेवण वाढायचं नव्हतं का? त्यांना उपाशी परत पाठवायचं होतं का? जेवण संपलं आहे तर मुलांना बिस्किट खायला दे, पाणी प्यायला दे आणि तुला तर उपाशी राहायची सवयच झाली आहे. सवय हा शब्द तिच्या मनाला सुईसारखा टोचला. मग आज ती सासूला जोरदार उत्तर देत म्हणाली, सासूबाई, मला सुरुवातीपासून उपाशी राहायची सवय नव्हती. माझ्या आईने मला कधीच उपाशी राहू दिलं नाही. बहुतेक ती आईच असते जिला तिच्या मुलांच्या भुकेची काळजी असते. त्यामुळेच तर म्हणतात की लग्नानंतर सगळं काही बदलतं. लग्नानंतर आम्हा मुलींची भुकेची काळजी घेणारं सासरे असतं तरी कोण? पण जाऊ द्या, एवढे दिवस मी उपाशी राहिले, पण आता मी माझ्या मुलांना असं उपाशी राहिलेलं तडफडत नाही बघू शकणार. जेवण संपलं आहे तर आज घरात दुसऱ्यांदा जेवण बनणार. माझी मुलं पोटभर जेवणार आणि मी पण जेवणार. जर तुमच्या घरात राहून मला आणि माझ्या मुलांना उपाशीपोटी झोपायला लागलं तर मी पण घरातली कुठलीही कामं करणार नाही. माझा नवरा तिकडे आमच्यापासून लांब राहून कमवत आहे आणि इथे मी तुम्हाला सांभाळून घेत आहे, तुमची काळजी घेत आहे, घराची जबाबदारी पार पाडत आहे आणि तरी पण मला आणि माझ्या मुलांना उपाशीपोटी राहायला लागेल तर एवढे कष्ट करून तरी काय फायदा? असं म्हणत तिचा आवाज भरून आला. तिची सासू रागात तणतणत म्हणाली, अच्छा, तर तू तुझ्या नवऱ्याच्या कमाईचा आव दाखवत आहेस होय? पण हे विसरू नकोस की तो तुझा नवरा व्हायच्या अगोदर माझा मुलगा आहे. सासूचे बोलणे ऐकून सुमन हसत म्हणाली, हो सासूबाई, तो तुमचाच मुलगा आहे, म्हणून तर ते त्यांची जबाबदारी पार पाडण्यासाठी त्यांच्या बायको मुलांपासून लांब राहत आहेत. पण आता काहीतरी विचार करायला हवा, ठोस पाऊल उचलायला हवं. लग्नानंतर मला तर माझ्या स्वतःचा संसार असा नशिबात नव्हताच. माहेरी राहायला गेलं की ऐकायला मिळते की सासर तुझं आपलं घर आहे. इथे आले तर तुम्ही बोलता की हे माझं घर आहे, मग माझं स्वतःचं घर कुठं आहे? तिची सासू हट्टाने पेटून उठली आणि म्हणाली, जास्त मोठमोठ्या गोष्टी बोलू नकोस. हे माझं घर आहे आणि तू या घरची सून आहेस. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुला मी सांगेल तसे जगायला लागणार आहे.
घरात एकदा जेवण बनलं आहे, त्यामुळे आता परत जेवण बनणार नाही. मुलं तर तशी पण खेळून खेळून दमली आहेत. मी सांगत आहे दोन चार बिस्किटं खायला दे त्यांना, म्हणजे झोपून जातील. सुमन तिचे डोळे पुसत म्हणाली, ठीक आहे सासूबाई, तुमची हीच इच्छा असेल तर तेच खरं. असं म्हणत ती तिच्या मुलांना खोलीत घेऊन गेली. थोड्या वेळानंतर दारावरची बेल वाजली. सुमनने दार उघडले तर दारात डिलिव्हरी देणारा मुलगा उभा होता. सुमनची सासू पण खोलीतून बाहेर आली आणि सुमनच्या हातात जेवणाचं पार्सल बघून हैराण झाली आणि म्हणाली, सुनबाई, हे सगळं काय आहे? जेवण ऑर्डर करायला तुझ्याजवळ पैसे कुठून आले? सुमन हसत म्हणाली, हे पार्सल माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणि मुलांसाठी पाठवलं आहे. बहुतेक अजूनपर्यंत त्यांच्यात माणुसकी शिल्लक आहे, म्हणून तर त्यांना माझ्या आणि मुलांच्या भुकेची काळजी आहे. असं म्हणत ती पटकन तिच्या खोलीत निघून गेली. तिने आतून दार बंद करून घेतले आणि आत बसून मुलांसोबत जेवण करायला लागली. सुमनने फोन करून नवऱ्याला सगळी हकीकत सांगितली होती आणि त्यासोबतच तिचं आणि सासूचं बोलणं रेकॉर्ड करून नवऱ्याला पाठवलं होतं. केशवला तर त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता की त्याच्या बायकोसोबत आणि मुलांसोबत त्याच्याच घरात त्यांच्यावर एवढा अन्याय होत असेल. तो तर विचार करत होता की घरात आई एकटी आहे, अशा वेळेस त्याची बायको आणि मुलं तिच्यासोबत राहिली तर तिला आधार मिळेल, ती उदास राहणार नाही, तिला एकटेपणा जाणवणार नाही, तिची काळजी घेतली जाईल. त्यामुळे तर आजपर्यंत तो त्याच्या बायको मुलांपासून लांब राहत होता. स्वतः बिचारा बायको असताना पण एकटा राहत होता, आईसाठी सगळं सहन करत होता. पण आज बायकोचा आणि मुलांचा त्रास बघून त्याची त्यालाच लाज वाटत होती. आज तो स्वतःच्याच नजरेत पडला होता. तो आज एवढा कमवत होता तरी पण आज त्याच्या बायकोला आणि मुलांना उपाशी राहायला सांगितलं जात होतं. त्याचं मन दुःखानं भरून आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो घरी परत आला. अचानक असं समोर केशवला बघून त्याची आई दचकली. केशव आईच्या जवळ गेला आणि म्हणाला, आई, मी माझ्या बायकोला आणि मुलांना माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. आता माझी नोकरी तिथे आहे तर मी इथे राहू शकत नाही. मी त्यांना तिथे घेऊन जाणार आहे. तुला जर एकटीला राहायचं नसेल तर तू आमच्यासोबत तिथे राहायला येऊ शकतेस. त्याची आई रागात म्हणाली, हे माझं घर आहे आणि ते घर सोडून मी कुठेही जाणार नाही. माझ्याजवळ माझ्या जगण्यापुरते पैसे आहेत, मग मी माझं घर सोडून कुठे दुसरीकडे राहायला का जाऊ? आणि तुला तर फक्त तुझ्या बायको मुलांची पडली आहे. त्यांना घेऊन गेल्यानंतर मी इथे एकटी पडेन या गोष्टीचा तुला जरा पण काळजी नाही. केशव म्हणाला, आई, तू मला इमोशनली ब्लॅकमेल करू नकोस. तुझाच विचार करून आजपर्यंत मी माझ्या बायको मुलांपासून लांब राहत होतो, पण तू काय केलंस? कशी त्यांच्यासोबत वागत आहेस? तू घराची मालकीण बनण्याच्या नादात माझ्या बायको मुलांना उपाशीपोटी झोपायला सांगितलं.
हा दिवस बघण्यासाठीच मी कमवत आहे का? मी एवढं पण कमवत नाही का की माझ्या बायकोला मुलांना पोटभर जेवायला घालू शकेन? मुलाचं बोलणं ऐकून आता तर त्याची आई रागात एकदम गप्प झाली. केशव हळू आवाजात म्हणाला, आई, मी तुझी काळजी घ्यायला, सेवा करायला कधीच नाही म्हणणार नाही. भविष्यात जेव्हा कधी तुला माझी गरज पडेल तेव्हा तू हक्काने माझ्याजवळ येऊ शकतेस, पण आता तरी माझ्या बायको मुलांना माझी गरज आहे. असं म्हणत तो त्याच्या खोलीत निघून गेला आणि त्याने बायकोला तिचं आणि मुलांचं सामान पॅक करायला सांगितलं. त्या दिवशी रात्री सुमन तिच्या नवऱ्यासोबत राहायला गेली. कर्तव्य पार पाडायच्या नादात तिने खूप काही सहन केलं होतं, पण आता तिच्या नवऱ्याला कळून चुकलं होतं की त्याची आई त्याच्या बायकोसोबत किती चुकीचं वागत होती. आता जसं असेल तसं त्याची इच्छा होती की त्याची आई पण त्याच्यासोबत राहावी, म्हणजे आई बायकोसोबत काही चुकीचं वागली तर तिथे सांभाळून घ्यायला तो पण हजर असेल. नाहीतर बिचाऱ्या बायकोला एकटीला मुलांसोबत आईचे पण नखरे उचलायला लागतील. सुमन गेल्यानंतर तिच्या सासूने घरातल्या कामासाठी एक कामवाली ठेवली होती, त्यामुळे त्यांना कसलाच प्रॉब्लेम होत नव्हता. सुमनची सासू पण रागात होती की त्यांच्या मुलाने म्हातारपणात त्यांना एकटीला सोडायची हिंमत कशी केली होती. त्यामुळे त्या पण चिडल्या होत्या, हट्ट धरून बसल्या होत्या की त्या पण मुलाकडे राहायला जाणार नाहीत. केशवने पण सगळं नशिबावर सोडलं होतं. त्याने पण मनाशी पक्कं केलं होतं की भविष्यात जर त्याच्या आईला त्याची कधी गरज पडली तर तो त्यांना त्यांच्याजवळ राहायला घेऊन येईल. पण आत्ताच्या या घडीसाठी तर हेच चांगलं होतं. जसं चाललं आहे तसं चालवून द्यायचे. तुम्हाला काय वाटतं, केशव त्याच्या बायकोला आणि मुलांना त्याच्यासोबत राहायला घेऊन गेला ते योग्य होतं का अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा.